गुवाहाटीला गेले होते त्यांनी केली असा त्यांचा आरोप आहे मला वाटतं ह्यांचं सगळ्यांचं कॅरेक्टर बघता असूही शकतं माझ्याकडे म्हणजे असीम जी सा सा आता बोलत आहेत कदाचित ते बोलत आहेत कारण ते माहितीशिवाय बोलत नाहीत पण ह्या सगळ्यांचं जर आपण पाहिलं तर मला वाटतं पर्सनल जीवनात जायचं नाही आता नवीन नवीन कोणाच्या कोणाच्या काही क्लिप्स वगैरे येत असतात एवढं भयानक आहे सगळं आणि मला वाटतं एकच महत्व त्याच्यात की ज्या जी गोष्ट आपण पाहिली जशी गद्दारी घडली एवढं नीच आणि गलितचे राजकारण कधी या महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं एबीबीचा कोटा झालाय आज विचारून <laughs> मी संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक सीट वर न उभं राहणार आहे कारण प्रत्येक महाराष्ट्र हिताचा माणूस म्हणजेच मी ज्यांच्या सोबत काम करत आहे आपण पाहत असाल नाही थांब मी हेच पाहत आहे की महाराष्ट्र म्हणजे आम्ही सगळ्या तरुणांचा महाराष्ट्र आणि मी लढत आहोत त्याच्यासाठीच नोकर भरतीचा विषय आहे आपण पाहतोय उद्योग एकूण निघत जात आहेत आणि ह्याच विषयावर आम्ही लढत आहोत तर संपूर्ण महाराष्ट्र आम्ही सगळेच लढत आहोत आम्ही सगळे महाराष्ट्र म्हणून लढत आहोत आपण बघतोय की राजन विचारे यांचं नाव चर्चेत आहे आता देखील आपण अप्रत्यक्षपणे त्यांचं नाव जाहीरच केलेलं आहे पण दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे हा हे राहणार की भाजपकडे राहणार हे मुळात कसं आहे ना की दोन्ही गद्दार गँग जे आहेत ते भाजपच्याच पेरोलवर आता आपण पाहत असाल की मुळात ते भाजपच्या वरती जाऊन काही बोलू शकतील का हा एक प्रश्न आहे दुसरं म्हणजे बत्तीस बारा चार वगैरे असं काही एक तर कधीतरी ते बोलतात पंचेचाळीस सीट आम्ही जिंकू कधीतरी अमुक सीट जिंकू आता भाजप गद्दार गँग एक गद्दार गँग दोन ईडी आय टी सीबीआय हे सगळं मिळून कसं समीकरण लढणार आहे किती सीट कोणाला मिळणार आहेत हे माहिती नाही पण आपण पाहाल महाराष्ट्रात जास्तीत जास्ती सीट हि हिंदी आघाडी